तर नागपुरातील मुसळधार पावसाचा रेल्वे आणि हवाई सेवेवरही परिणाम झाला. नागपूरहून निघालेली 2 विमानं भोपाळकडे वळवण्यात आली. तर nagpur रेल्वे स्थानकावर पोहोचणाऱ्या सुमारे अर्धा डझन गाड्या त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा सुमारे 30 मिनिटं उशिरानं पोहोचल्या. शनिवार सकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाचा परिणाम रेल्वेच्या कामकाजावर दिसून आला. nagpur ते मुंबई आणि दिल्ली मार्गावरील रेल्वे ट्रॅकवर पाणी साचलं होतं. अशा परिस्थितीत खबरदारी म्हणून अजनी, खापरी, बुटीबोरी, गुमगाव, सेवाग्राम अशा छोट्या स्थानकांवर रेल्वे गाड्या थांबवण्यात आल्या. पाऊस ओसरल्यानंतर या गाड्या नागपूरच्या दिशेनं रवाना करण्यात आल्या. त्यामुळे अनेक गाड्या नागपुरात उशिरा दाखल झाल्या. यात सिकंदराबाद रायपूर एक्सप्रेस 20 मिनिटं, vidharbh एक्सप्रेस 15 मिनिटं, बिलासपूर एक्सप्रेस 15 मिनिटं, nagpur wardha मेमू 30 मिनिटं, nagpur Ahmedabad express 30 मिनिटं, हजरत निजामुद्दीन गोंडवाना एक्सप्रेस 20 मिनिटं, जम्मू तावी एक्सप्रेस 30 मिनिटं, चंदीगड मदुरै एक्सप्रेस 30 मिनिटांनी उशिरा आली. तर या पावसाचा परिणाम केवळ रेल्वेवरच नाही तर हवाई मार्गावरही दिसून आला. मुसळधार पावसामुळे nagpur विमानतळावर कमी दृश्यमानता होती. त्यामुळे इंडिगोचं nagpur Hyderabad nagpur विमान भोपाळला वळवण्यात आलं. त्याचप्रमाणे लखनौ nagpur flight देखील भोपाळमध्ये उतरवण्यात आली. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. मात्र पावसामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत देखील मोठी वाढ झाली होती. अशा स्थितीत ST महामंडळाच्या बसेसही अनेक ठिकाणी थांबवण्यात आल्या. पाणी कमी होईपर्यंत म्हणजे साधारणतः 1 ते 3 तास या बसेस प्रवाशांसह थांबवण्यात आल्या होत्या. खापा रोडवरून कोंढाळीकडे जाणाऱ्या बसेस पुलाजवळ थांबवण्यात आल्या. काटोलकडे जाणाऱ्या बसेस नरखेड रोडवर थांबवण्यात आल्या. मौदाकडे जाणारी बस तारसा रोडवर थांबवण्यात आली. याशिवाय उमरेडहून बुटीबोरीकडे जाणाऱ्या बसेस 1 तास ते 2 तास खोळंबल्या होत्या.